रोज पेटविता चूल मी ग इचारते तिला, जाळाच्या ग चटक्यांची सांग जाणीव कुणाला. माझं जगणं जळत होऊनिया सरपण, जन्म बाईचा ग बये बोरी बाभळीचं बन. कल्पना दुधाळ यांनी बाईच्या आयुष्याचं चित्रण शब्दबद्ध केलं. आणि अशी आजची दुर्गा मंजुळा भोईर. 3 बहिणी, एक भाऊ, आई वडील असं कुटुंब. मंजुळाताईंच्या मावशी मच्छी विकायला बाजारात जायच्या आणि त्यांच्यासोबत ताई रोज जायची. असं करता करता शाळा सोडून ताईला व्यवसाय करण्याची आवड निर्माण झाली, त्यामुळे शिक्षण राहूनच गेलं. लग्न होऊन गावातच कोळीवाड्यात सासर मिळालं, त्यामुळे मग ताईने इथेच मासळीचा व्यवसाय सुरू केला. पहाटे 3ला उठून मिस्टर मासळी आणायला जायचे आणि ताई घरातलं आवरून मासळी विकायला जायची. 2 मुली झाल्या. संसार बहरत होता, मात्र लहान मुलगी पहिलीलाच असताना मिस्टर आजारी पडले आणि त्यातच त्यांचं निधन झालं. ताईला जाणीव झाली, आपल्या संसाराचा गाडा हा आपणच ओढला पाहिजे. आणि मग तिनेही रोज पहाटे उठून माल आणायला जायला सुरुवात केली. पुन्हा घरी यायचं, मुलींचं जेवण बनवायचं आणि पुन्हा मासळी विकायला जायचं. हा दिनक्रम आजपर्यंत चुकलेला नाही. मासळी विकण्याचा व्यवसाय असला तरी ताई धार्मिक वृत्ती असणारी आहे. आठवड्यातून 3 ते 4 उपवास तिचे असतातच. ताईनं दोन्ही मुलींची लग्न करून दिली आहेत, दोन्ही भाच्यांची देखील लग्न करून दिली आहेत. या मुली त्यांच्या सासरी सुखी आहेत याचं कौतुक आणि तितकंच समाधान ताईला आहे. आयुष्यात कितीही संकटं आली तरी काम करत राहायचं आणि काम करताना शांत आणि सोशिकतेची प्रेरणा देणारी आजची दुर्गा मंजुळाताई भोईर.